खोपोलीसह खालापूर तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपले, अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित, अवकाळी पावसाने नागरिकांची तारांबळ. खोपोली शहरासह खालापूर तालुक्याला शुक्रवारी 4 नंतर आलेल्या अवकाळी पावसाने चांगलेच झोडपून काढले. कर्जत तालुक्यातही अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसाने गरमीने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी वीटभट्टी आणि शेतकऱ्यांचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा सुरू असताना मागचे 2-4 दिवस ढग दाटून येत असल्याने कोणत्याही क्षणी अवकाळी पाऊस हजेरी लावेल असे वातावरण तयार झाले होते. उन्हाची तीव्रता वाढत असतानाच शुक्रवारी दुपारनंतर जोरदार वारे वाहू लागले होते. दुपारी 4 नंतर अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाने खोपोली शहरासह खालापूर तालुक्याला चांगलेच झोडपून काढले. कर्जत तालुक्यातही अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे गरमीने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी वीटभट्टी आणि शेतकऱ्यांचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. पाऊस आणि जोरदार वारा सुटल्याने अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला असून वीज वाहिन्या तुटल्याने वीज पुरवठा पूर्ववत व्हायला काही काळ लागण्याची शक्यता आहे. दरम्यान अवकाळी पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे खालापूर तालुका आणि खोपोली शहरात कोणतेही नुकसान झाल्याचे वृत्त मात्र नाही. या अवकाळी पावसाने गरमीने हैराण झालेल्यांना मात्र काहीसा दिलासा मिळाला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.